गवळणी कुठं दिसत नाही बा, गेल्या की काय?
अरे देवा रे देवा, गवळणी गेल्या. आता कुणाचं र पिऊ, कुणाचं र वडू? अरे देवा रे देवा.
अरे मेल्या वाकड्या, अरे बोलतोस काय? अरे रडतोस कशाला रे? काय रे गुलामा, काय झालं रडायला? कोण जो यतुड असला की पुरुषा?
अरे अरे पेंद्या,
अरे तू हार काय करतोस? सुदामा, बघताय हा कोकाटतो का आता? चावला तर नाही ना? का बघताय?
अरे मला कोण नाही चावला.
अरे मग तुला झाला काय?
अरे भावानो, त्या गवळणी एकदम कशा काय मेल्या? आता मला दूध कोण देईल रे बाबा?
गप रे, मेला वासाडा, बघा तेव्हा नुसता रडत असतो. अरे गवळणी गेल्या म्हणजे तो मेल्या नाही रे.
अरे मग रे काय?
अरे गवळणी गेल्या म्हणजे बाजाराला गेल्या.
अरे असा होय? चल चल, चढ उचल त्याला, चल चल.
आली आली काय तडतडी तुला? मेंढ्या वाकड्या, अरे त्या गवळणी गेल्या नसतील, त्या या घाटातच असतील. आपण एक काम करूया.
अरे बोल बाबा बोल, दूध दही खायचं, मला लय भूक लागली आहे.
दूध दही खायचंय.
अरे उपाशानो, तुम्हाला सगळं काय खायला भेटेल, फक्त मी सांगेन तसं करायचं.
हा बोल.
आता एक काम करा, तुम्ही तिकडे जाऊन लपा, मी इकडे लपतो.
अहो हा गुलामाचा सुदाम मेला बघावा तेव्हा तुम्ही इकडं लपा, तुम्ही इकडं लपा. अहो जल्ला लपायचा तर लपायचा काय नाही हो. हा जातो दगडीच्या माग आणि आम्हाला जाऊ तो त्या जालीत. अहो जालीत जायचं काय सोपा सोपा काम काय? तिथे जो ओंबील असतात ना, तो जो कुठं घुसतात आणि कुठं चावतात तर आमचा आम्हालाच माहीत.
अरे वाकड्या, अरे वांबलानी चांगला सुजवून ठेवली नाही रे.
काय ग? काय ग?
मेला पायाच्या अंगठ्या.
असा होय? तेल लावलाय बा.
जा जा, लपा जा.
नाही जाताव.
गप, इकडं आल्या की काय?
त्या सुदामाला सांगताय गवळणी आल्या म्हणून.
असं काय टोलं फुटलंय नाही, त्याला पण दिसतात आहे.
हा? अरे गुलामा दांडा आला.
सुदामा आल्या रे आल्या.
अरे ते आल्या पण माझ्या दुधाला.
काय?
तुला सगळं काय भेटेल. तू जरा धीर धरशील काय? तुला सगळं काय खायला भेटेल. फक्त मी सांगेन तसं करायचं.
अरे बोल बाबा, काय ते एकदा.
दूध घ्या दूध. बघा, त्यांना जाऊन विचारा, तुम्ही चाललात कुठे?
अरे बस एवढंच ना. मग हा गेलो आणि हा आलो. अरे हा विचारलं, दूध तर भेटेल ना?
भेटल भेटल.
होय.
आता जातोस का मी जाऊ?
अरे थांब तू, मी जाता, तू नंतर जा.
दही घ्या दही.
अरे मला तर फक्त दूध पाहिजे होतं, पण ह्यांच्याकडे दूध, दही, लोणी हा सगळा आहे. पण जल्ली ह्याच्यातली थांबवू कोणाला? तशा सगळ्या आहेत गोऱ्या, पण त्याच्यात ही म्हातारी हुशार दिसते. अरे हिलाच थांबवतो. अगं ये म्हातारे, अशी उभी राहा ग.
मावशीसाठी पुन्हा एकदा सागर रिक्षावाला यांचं नाव घेण्याची फरमाईश आहे.
अरे घे एकदाचा त्याचं नाव घे. काय घेतेस का घे. हा इथं उभा.
कोण सागर रिक्षावाला?
होय.
आता काय रे बाबा घेऊ? अरे मी विसरता सर्व बाबा.
अरे घे आता केलीचं पान टारा टारा फाटत.
आता घेता बाबा एकदाचा.
घे.
हातात हात, हातात हात, पायावर पाय. अरे बरोबर आहे ना?
बरोबर आहे, तू घे ग.
अरे नको रे, बरोबर वाटत नाही. मेथीची भाजीच करता.
नको, ती मगाशी केलीस ना.
अरे थांब. मेथीची भाजी, त्यात खोबरं टाकलं किसून आणि सागररावाचं नाव घेते चाचीच्या दुकानावर रिक्षातून येऊन बसून.
अहो आता घ्या समजून, आमची म्हातारी म्हातारीच झाली ती काय. म्हातारी इथं उभी राहा.
अरे तू आता कोण काल थोडा माकड?
अरे देवा, अरे देवा, ही काल तोंड्या माकड म्हणते बा.
अरे अरे
अरे अरे, माझं पेंद्या सुद्धा मला कधी म्हणाल नाही, मी काला दिसतो आणि माकडासारखा दिसतो.
अरे ए बाबा, अरे एवढ्या कसल्या विचारात पडलास आणि असा अचानक भूतासारखा मध्ये आडवा कसा आलास?
ए म्हातारे, काय नीट बोल. कधी म्हणतेस काल तोंड्या माकड, कधी म्हणतेस भूतासारखा, काय तर नीट बोल.
अरे पण तू हाय तरी कोण? सांग रे माझ्या पिल्ला.
ए म्हातारे, लांब हो. एवढी पण लाड्यात येऊ नकोस. अ, मला सांग, एवढा नटापटा करून चाललीस कुठं?
कपडे धुवूया. मग येऊन अरे पण हे विचार, तू कोण? एवढंच विचारायचं होतं तुला?
एवढंच विचारायचं होतं म्हणजे काय? तुला काही मी फिरायला न्यायला आलो? गप तुम्हाला सांग.
अरे हो, थांब सांगते. आवाज कमी ठेव, नाहीतर 10% फोडून.
अगं सांग ग बाय माझे म्हातारे.
आता ऐक, आता कसा आला लाईनवर? अरे आम्ही साऱ्या पोरी मिळून ना मथुरेच्या बाजारात चाललो आहोत आणि दही दूध घेऊन रे.
दही दूध घेऊन? हा सगळा आहे?
अरे हा सगळा आहे, पण तुला काय हवाय?
तशी मला थोडी थोडी भूक लागली, वाचवा देशील तर बरा होईल.
अरे देते देते, थांब, पोरीना आवाज देते.
वय दे जा.
अगं ये पोरीनो.
काय गे मावशी?
अगं मोठ्यान बोला. काय ग मावशी? अगं हा भार बघ, एक सावी झालाय, काला काला दिसतोय.
लावते.
साफ करून घ्या तुम्ही.
हे मावशे, त्यांना थांबव तिकडं, तू इथं ये.
काय रे बाबा?
आधी मला सांग, हात साफ करू म्हणजे काय?
अरे गुलामा, तुला पाहिजे होतं ना दही दूध?
हा.
अरे म्हटलं पोरीना हात साफ करून घ्या.
हा.
तो पाहिजे ना, हात साफ करून देतील.
मग दे दे, भूक लागली, दे.
असं म्हणतोय?
होय, दे.
अगं ये पोरीनो.
हा मावशी.
ह्या द्या काल्याला.
वाजव र, ह्यांचा घेता मी. नको नको, बस करा, भेटलं र, भेटलं.
सुदामा.
दूध भेटलं र, भेटलं.
हा काय रे म्हणतो? नको नको, बस कर म्हणून.
अरे त्याला दही दूध खायला भेटलं वाटतं.
अरे भेटलं रे गुलामानो, भेटलं रे.
अरे सांगतोस काय?
अरे भेटलं रे बाबा, भेटलं.
अरे तुला ना काय झालं आता?
अरे
जाताना तर मोठ्या तोळ्या तोळ्यात गेला होता.
अरे फसवली रे सुदामा, फसवली मला.
आणि आता येताना असं वाकडा होऊन का आलास?
अरे फसवली.
मोठ्या हुशारा मारून गेला होतास ना, त्याचा काय झाला?
अरे काय झाला म्हणजे माहिती काढून आला.
अरे माहिती काढली, मग रडत का आलास?
अरे बाबा, रडत का आलास? अरे त्या बाबा गवळणीने सांगितली तुला दही दूध देता आणि घेतली ना आतमध्ये आणि धू धू धुतली र धुतली.
वाकड्या, पोरी चिकनी आहे गे रे.
अरे मेलास, पोरी एकदम एक नंबर. अरे पोरी चिकण्या पण आहे आणि हुशार पण आहे, पण त्याच्यात ती म्हातारी आहे ना, ती लई चतुर आहे. अरे मला सांगितलं दही दूध देता आणि पोरीन तरी चोपायला लावला रे, चोपायला लावला.
फक्त चोपली नाही रे, अशा जो वाकडा करून ठेवली नाही तुला.
अरे
गवळणी अंगाशी आली.
अरे पण वाकड्या, अरे पण माहिती काय काढली ती तरी सांग.
अरे सुदामा,
वाकड्यासाठी राजेश दादा मासवकर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आले आहे.
मंडल तुमच्या आभारी आहे. थांबा जरा, हा घेता नंतर तुमच्याकडे येता. का काय कुठं निघालेत ना? अरे त्या सर्व गवलई ना मथुरीच्या बाजारात निघालेत बघ.
अच्छा, म्हणजे आपण ऐकलं ते खरं झाले तर.
होय.
गवळणी लय तुझ्या राय, तुम्हाला बघतो बराबर. अरे वाकड्या झोपलाव काय आता माझ्या?
आल्या मुंग्या. अरे बाबा, मोठ्या मोठ्या बाता मार नको रे. मी आल्या सगळ्या कैदाशी आहेत रे, कैदाशी.
आता मी काय म्हणतो,
हा तू बोल.
आपण ना सर्वांनी जाऊन त्यांना अडवूया, त्यांना कृष्णाचा आदेश सांगूया. ऐकल्या तर ठीक, नाही ऐकल्या तर आपण कृष्णाला जाऊन सांगूया.
हो हो ठीक आहे, चल मिळून जाऊ चल.
थांब, मी मोर होता.
हा तू हो मोरे, पण जरा सांभाळून.
लय भारी भारी आहे रे.
अरे जे काम करायला आलोय ते कर ना.
अरे कामा काय कर्म करेल, पोरीना बघून त्याच्या तोंडाला पाणी सुटलं.
गप तू. मी होता मोर, तुम्ही या माझ्या मागून बरोबर या.
होय अरे बाबा चल आता, नाहीतर त्या गवलनी जातील घाट उतरून खाली.
चल चल.
वाजव रे.
हो वाजव रे. ए म्हातारे, उभी राहा.
आता तू र कोण?
ओळखलीच नाही काय मला?
नाही बा.
मीच तो, मीच तो. कोण रे मी?
पुढेवाला?
अरे तू पेंद्या.
अरे सुदामा, तुला सांगत होता, या मेलेला स्वतःचा नाव नाही आठवत, हा काय मेला गवळींना विचारणार?
म्हातारे, मी पेंद्या.
अरे भावा, तू पेंद्या तर मी काय करू?
आणि हा?
मी सुद्धा.
आणि जल्ला मला तर ओळखते.
अरे तुला चांगलाच ओळखते. मारू काय हाका? मारू मारू.
ये बाय बाय, नको नको. ये बाबा पेंड्या, अरे विचार दिला कशाला इथं आलेला आहे का? नाही तर तिच्या पोरी आल्या ना, मग काय चालला आपला खराच नाही जाता माग.
असा म्हणतो?
वय.
थांब विचारता. ए म्हातारे.
काय रे बाबा?
तुम्ही सांग, तुम्ही जाता कुठं एवढं नटापटा करून?
आम्ही होय? अरे मगाशी एक काला आला होता, आता नंगडत नंगडत.
अरे
अरे त्याला सांगितलं होतं आम्ही साऱ्या पोरी मिळून ना मथुरेच्या बाजारात आलो होतो म्हणून. आता हे विचार, तुम्ही कोण?
आम्ही कृष्णदेवांचे सौंदर्य आहोत.
तुम्हाला अडवायला आलेला आहे.
आम्हाला अडवायला?
अरे मला मारली काय? आता बघा, याच्या पुढे गेल्यावर ना तर तुमचा काय खरा नाही.
अरे पण का?
अरे तू जरा येडे आहेस काय? सांगते ना आमच्या कानाचा वादेश आहे म्हणून.
मला येडा बोलतोस? मला येडा बोलतोस?
ये मेलीच मारते, खाली जा.
अरे तो तुमचा कृष्ण आहे ना, त्याला मी नंतर बघता, पण आधी तुम्हाला माझा हिसका दाखवता. त्याशिवाय काय तुम्ही नीट ऐकणार नाही.
अगं ए मावशी, कुणाजवळ भांडतेस एवढी?
अगं हे बघ, कृष्णाचे मित्र आहे म्हणून सांगतायत.
कृष्णाचे मित्र? अगं मावशी, त्यांना बोल थोडा वेळ आम्ही इथे बसतो आणि मग गोकुळात निघून जातो.
असं म्हणतेस? अरे बाबानो, त्या माझ्या पोरी दमल्या आहेत.
काय बोल. हा.
त्या 5 मिनिटं बसतील आणि मग गोकुलात निघून जातील.
ते आम्हाला काय सांगू नकोस, तुला इथं बसावं लागेल.
तुम्ही बसा नाहीतर लोला, पण ह्याच्या पुढे गेला तर हा माझा दांडा आणि तो आहे.
वाकडा आहे रे.
होय ग, वाकडा म्हणतो.
अगं तुम्ही दमलायत ना, 5 मिनिटं बसा.
पेंद्या वाकड्या.
हा बोल.
जा रे, गवळणी बसल्यात का ते बघून या.
हो हो, ठीक आहे, आम्ही जातो. तू जाऊन कृष्णाला सांग की गवळणी अडवून ठेवल्यात म्हणून.
हो ठीक आहे, पण तुम्ही नीट बघून या गवळणी बसल्यात का ते.
तर आम्ही बघताव. जा तू, चालायचं काम कर. इथं काय करायचं तर आम्ही बघताव.
आता तू मोर होतोस का मी हो?
नाही, मी आपला हाय इथं उभा, तू ये जाऊन.
घाबरलंच की काय जो राहतो उभा, मी आता बघून.
जा जा, जाऊन ये.
बाबा वाजव र.
अरे वाकड्या, अरे ती म्हातारी कुठे दिसली नाही रे.
काय र? नाही र, मला पण नाही कुठं दिसली.
चल चल, आपण दोघं मिळून तिला बघू. चल, माझे एकट्याने काही झेपणार नाही.
चल चल. होय असा म्हणतोस, चल वाजव रे बाबा.
अरे वाकड्या, अरे ही म्हातारी उभी आहे रे.
काय र? होय र, तिचं काय पाय अडकलं की काय पाय मोडलं? विचार तिला.
ए म्हातारे, तू उभी का?
काय रे बाबा? अरे मला आता उठबस करायला नाही जमत रे.
ए आम्हाला काय सांगू नकोस, तुला इथं बसावं लागेल.
अरे बसायचा बसता, पण मी तुमच्यासोबत नाचायचंय मला.
नाचायचंय तुला? नाचायचंय?
तुम्ही गाणं बोला, मी नाचता.
ठीक आहे.
म्हणता होतं मग.
हा, चांगला बोला.
भाऊ वाकड्या, तुझ्या गाणं चांगलं आहे गेलं पण
हा आता बघत का कुठला डिक्शनरी खालचा. ये इथं, इथं ये, मधी ये.
मध्ये येऊ.
मधी ये, मधी ये.
बघा माझ्यासारखं नाचायचा.
हा चल चल ग राणी डोंगरी घर बांधू. चल ग राणी चल ग राणी डोंगरी घर बांधू.
चल ग राणी डोंगरी नगर बाजू,
गेलो होतो चिकूच्या बागेत,
गेलो होतो चिकूच्या बागेत,
हो गेलो होतो चिकूच्या बागेत,
गेलो होतो चिकूच्या बागेत,
तिथं नाही मन हित लागत,
तिथं नाही रमाईचं रागत,
तिथं नाही मन हित लागत,
तिथं नाही मनाईचं लागत.
चल ग राणी डोंगरी घर बांधू,
चल ग राणी डोंगरी नगर बाजू,
चल ग राणी डोंगरी घर बांधू.
चल ग राणी डोंगरी नगर बाजू. ए वाकड्या, गप तू.
हा
अरे दमला रे.
कसला गाणं बोलतोय.
हा डोंगरावर कुठे घर बांधतोय?
आग लावली तुला चिकू दाखवायला नेलं तर माझा चिकू झाला.
डोंगरावर चाल.
आग
ए बाबा, वाजव रे, या म्हातारीला बसवूनच टाकता आता.
हा. माझा पेन सुद्धा तिकडे वाट बघतोय, वाजव तुझा, चल.
श्री हरी श्री हरी मी ग श्री हरी, श्री हरी श्री हरी मी ग श्री हरी, वसुदेव देवकीचा पुत्र मी ग श्री हरी, वसुदेव देवकीचा पुत्र मी ग श्री हरी, श्री हरी श्री हरी मी ग श्री हरी, श्री हरी श्री हरी मी ग श्री हरी, वसुदेव देवकीचा पुत्र मी ग श्री हरी, वसुदेव देवकीचा पुत्र मी ग श्री हरी. नाना रूपे माझी दिसती या भुवरी, जळी स्थळी असतो मी ग वाटेवरी. हो नाना रूपे माझी दिसती या भुवरी, जळी स्थळी असतो मी ग वाटेवरी. एकदा शोधून बघ देव तुझ्या अंतरी, एकदा शोधून बघ देव तुझ्या तरी वसुदेव देवकीचा पुत्र मी ग श्री हरी, वसुदेव देवकीचा पुत्र मी ग श्री हरी, श्री हरी श्री हरी मी ग श्री हरी, श्री हरी श्री हरी मी ग श्री हरी, वसुदेव देवकीचा पुत्र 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 मी ग श्री हरी.